विसाव्या वर्षी माझं लग्न ठरलं. त्यावेळी माझं लग्न करण्याची अजिबात इच्छा नव्हती. तसं स्थळ खूप चांगलं होतं आणि आईबाबांची खूप इच्छा होती, पण गोंधळ उडाला होता. आजवर माझ्या सर्व इच्छा पूर्ण करणारे माझे आई-बाबा आज माझ्या इच्छेचा विचार का नाही करत आहेत? खरं सांगायचं तर माझं होणारं सासर कोणालाही हेवा वाटेल असंच होतं. माझा नवरा श्रीरंग चोवीस वर्षांचा होता. राजविंडा, शिवाय पोलीस सब इन्स्पेक्टर. त्यातल्या त्यात एकुलता एक, सासू सासरे असं छोटंसं कुटुंब. लग्न डिसेंबरला ठरलं. तारीख मार्चची निघाली. किती लवकर करता येतं हे माझं लग्न या विचारानेच आईबाबांचा फार राग यायचा. त्याहून जास्त राग त्या श्रीरंगचा. त्याने बघताक्षणी मला होकार दिला. लग्न ठरल्यानंतर तिसऱ्याच दिवशी श्रीरंगचा मला फोन आला. काय बोलावं मला काहीच कळत नव्हतं. तेच बोलत होते. तसं ते बोलण्यावरून खूप समजूतदार, बोलके, प्रेमळही वाटले. तरी पण मला वाटायचं एक बोलण्याहून कधी कोणाचा स्वभाव कळतो का? त्यांनी मला लग्नाविषयी माझी इच्छा विचारली. मीही स्पष्टपणे सांगितलं, मला नाही करायचं इतक्यात लग्न. मी तुम्हाला कसलंच ओळखत नाही. आईबाबांची इच्छा म्हणून मी हो म्हटले आहे. त्यानंतर आमच्यातलं बोलणं मी आई आईला सांगितलं. ती खूप चिडली आणि तिने श्रीरंगला फोन केला. मी केलेल्या मूर्खपणाची माफी मागितली. खरं तर माझं त्यांना दुखावण्याचा मुळीच हेतू नव्हता. मी फक्त माझ्या फिलिंग्स त्यांना सांगितल्या. माझा जो काही गोंधळ उडाला होता तो त्यांना कळायला नको का? दुसऱ्या दिवशी श्रीरंग मला भेटायला घरी आले. मी घरात साधाच ड्रेस घालून बसले होते. दरवाजाची वरची बेल वाजली. आई कामात होती म्हणून दरवाजा मी उघडला. त्यांना बघितल्यावर मी आईला आवाज दिला. आई बाहेर आली आणि झाली तिची पाहुण्यांची आदरातिथ्य करायला सुरुवात. अरे या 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 ना बसा, असं म्हणून आईने त्यांना पाणी आणून दिलं आणि माझ्यावर ओरडली, आधी ते कपडे चेंज करून ये. मला तर फार राग आला होता. काय हे भलतंच, हा कधीही येणार आणि मग काय मी साडी नेसून असं का घरामध्ये बसू? नशीब तेच म्हणाले, आई राहू द्या, काही हरकत नाही, मी असं अचानक आलो. खरं तर माझं चुकलं, मी आधी सांगायला हवं होतं. त्यावर आई म्हणाली, असू द्या, अहो त्यात काय? तुमचंच घर आहे. आता हे आईने विचारलं कसं काय येणं केलं? त्यावर ते म्हणाले, तुमची हरकत नसेल तर मला मयुरीसोबत बोलायचं आहे. छे हो, हरकत कसली? तुम्ही दोघे बोलत बसा, मी चहा बनवते. तितक्यात श्रीरंग म्हणाला, आई चहा घेत नाही मी, कॉफी कराल? मला थोडं आश्चर्य वाटलं. कारण मलाही चहा नाही कॉफीच आवडते. तसा माझाही स्वभाव मोकळाच होता पण न जाणे मला त्याच्यासमोर मोकळं होताच येत नव्हतं. मी सुंभासारखी अजूनही दारात उभी होती. तुझंच घर आहे श्रीरंग म्हणाले, मयुरी आत ये. तुझंच घर आहे. मी दरवाजा बंद करून थोडी आत आली. माझी काही बोलण्याची हिंमत होईना. मग काय तेच बोलले. तुमच्या घराला गच्ची आहे? मी हो असं उत्तर दिलं. मग त्यांनी मला चल ना आपण गच्चीवर जाऊया, बोलूया असा हुकूमच सोडला माझ्यावर. संध्याकाळची वेळ होती. आजवर या घरची प्रत्येक संध्याकाळ मी गच्चीवरच घालवली होती. सूर्यास्ताची वेळ तर मला खूपच आवडायची. यावेळी आकाशात होणारे रंगाचे बदल मला खूप आवडायचे. आजवर माझे सुखदुःख, आयुष्य, महत्त्वाचे निर्णय मी या रंगाच्या साक्षीनेच घेतले होते. त्यावर आम्ही दोघं गच्चीवर गेलो. श्रीरंग म्हणाले, किती सुंदर वाटते ना? ही वेळ मला फार आवडते. संध्याकाळ झाली की असं गच्चीवर येऊन आकाशात बदलणारे रंग पाहायला. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहिली. किती साम्य होतं आमच्या दोघांमध्ये. ते म्हणाले, काय झालं, अशी का बघत आहेस? अच्छा ते सर्व जाऊ दे, मी ज्या कारणासाठी आलो आहे ते बोलू? ओके. मी विचारलेल्या प्रश्नाचे अगदी खरं खरं उत्तर देशील? मी हो म्हणाले. त्यावर त्यांनी विचारलं, सांग तुझं जबरदस्तीनं लग्न करण्यामागे काय कारण आहे? मी आवडलो नाही का? मी म्हणाले, मला नेमकं सांगता येणार नाही. बरं मग तुला दुसरं कोणी आवडतं का? श्रीरंग विचारलं. हो, सलमान खान. त्यावर ते जोरजोरात हसू लागले आणि म्हणाले, छान आहे, छान आहे तुझी आवड, पण येडू तू फार मोठा आहे गं तुझ्यापेक्षा. आणि इकडे माझ्याकडे बघ, मी काही त्याच्यापेक्षा वाईट नाही. माझे सगळे मित्र मला सलमानच बोलतात. मी तोंडातल्या तोंडात पुटपुटले, किती गैरसमज स्वतःबद्दल. त्यांनी ते ऐकलं आणि म्हणाले, हो गैरसमज तर आहेच आणि स्वतःवर विश्वास तर त्याहून जास्त. आता माझं मन मला काय सांगत आहे सांगू? आपलं लग्न होणार, शंभर टक्के होणार. खरं सांगायचं तर मला तू आवडली आहेस आणि तुझ्याकडेही मला नकार देण्याचं काही विशेष कारण नाही. पण मी सांगतो, तू अजूनही लहानच आहेस. अचानक ठरलेल्या लग्नामुळे गोंधळलेली आहेस, बाकी काही नाही. आई वडील नेहमी आपलं भलं करतात. त्यांच्या निर्णयावर कधी शंका घेऊ नकोस. मी आजवर खूप चांगला मुलगा मित्र बनलो आहे. मला खात्री आहे की मी खूप चांगला पतीही बनेल. आणि खरं सांगू का, मला खूप आवडेल तुझ्या या अशा गोंधळलेल्या प्रवासात साक्षीदार व्हायला. मी शांतपणे त्यांचं म्हणणं ऐकलं होतं. तितक्यात आईने कॉफी आणून दिली. मला गरम गरम कॉफी खूप आवडते प्यायला. सवयीप्रमाणे मी कप उचलून ओठांना लावला आणि थोडा पिऊन कप खाली ठेवला. त्यांनी तोच कप उचलून स्वतःच्या ओठांना लावला. मी पटकन म्हणाले, श्रीरंग, तो माझा उष्टा कप आहे. ते त्यावर म्हणाले, हो हो का? तरी म्हटलं कॉफी याआधी कधीच एवढी टेस्टी लागली नाही. मी लाजेने लालबुंद झाले. नजर चोरून खाली उतरणार तितक्यातच त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाले, काय मग, होकार ना? मी त्यांच्याकडे पाहिलं आणि मोठ्याने ओरडून बोलले, नाही म्हणजे नाही आणि तिथून पळ काढला. त्यानंतर ते खाली उतरून आले. कसं कोण जाणे पण माझे पाय खोलीच्या खिडकीकडे वळले. त्यांना पाहिलं. त्यांना कळू नये म्हणून पडद्याआड लपून पाहत होते. त्यांनी गाडी रिव्हर्स केली घेतली. माझ्या खोलीकडे हॉर्न दिला, हसले आणि निघून गेले. हे शक्य नाही. त्यांना मी इथे उभा असलेलं दिसणं कसं कळलं असेल? त्यांना इतक्या कमी वेळात किती जास्त ओळखू लागले होते ते मला माझ्या तर विश्वासच बसत नव्हता. रात्री जेवतानाही त्यांचाच विचार करत होते. जेवण खाल्लं, जेवण काय खाल्लं, कसं खाल्लं काहीच कळलं नव्हतं. खूप हरवल्या हरवल्यासारखं वाटत होतं. श्रीरंग शिवाय कोणाचाच विचार डोक्यात येत नव्हता. नंतर मी माझ्या खोलीत झोपायला गेले. बराच वेळ प्रयत्न केला पण झोप काही येईना. मग पुस्तक वाचायला घेतलं. तरीही श्रीरंग समोर दिसत होते. तितक्यात फोन वाजला. श्रीरंग होता. मी उचलून फक्त कानाला लावला. कदाचित मी त्यांचं फोनची वाट पाहत होते. समोरून ते बोलले, माझाच विचार करत हो करत आहेस ना? मी नकळत हो म्हणाले पण त्यानंतर नाही म्हणाले. मी का करू तुमचा विचार? माझ्याकडे करण्यासाठी आणखीन पुष्कळ काम आहेत. अच्छा, हो का मग मगाशी मी जाताना पडद्याआडून मला पाहत का होतीस? माझी तर काय बोलतीच बंद झाली. पुढे ते म्हणाले, मयुरी, मगाशी कॉफी पिताना तू माझं नाव घेतलं, खूप छान वाटलं मला. तुझ्या तोंडून माझं नाव ऐकायला पुन्हा एकदा आवडेल मला. पुन्हा एकदा बोल ना. मी पटकन म्हणाले, छे, नाही हं, काहीही काय हे हट्ट करू लागले. माझी रिक्वेस्ट आहे, बोल ना प्लीज. आणि तसंही नाव असंच घ्यायचं घ्यायला सांगत आहे, उखाण्यात नाही. इतकी लाजते कशाला?
आधी नाव घेतलं तेव्हा इतकं काही वाटलं नाही, पण आता अचानकच लाज वाटू लागली होती. मी अगदी हळू आवाजात त्यांचं नाव घेतलं, श्रीरंग. त्यावर ते म्हणाले, जरा मोठ्याने बोल, जेवलीस की नाही? आज माझ्या आठवणीत आता मात्र मला जरा थोडासा रागच आला होता. किती किती ती मनमर्जी करावी माणसाने. मग मी रागानेच त्यांचं नाव घेतलं, घ्या श्रीरंग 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 बस. त्यावर म्हणाले, हा याला म्हणतात आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. मयुरी, लग्नानंतरही असाच आवाज देशील ना मला? त्या दिवशी आम्ही रात्रीच्या दोन वाजेपर्यंत गप्पा मारल्या. आम्ही कसल्या, ते एकटेच बडबड करत होते, पण छान वाटत होतं ते सर्व ऐकायला. त्यांनी मला त्यांच्या लहानपणीच्या आठवणी, मित्र, शाळा, कॉलेज, आईबाबांचा स्वभाव, नातेवाईक, आवडते रंग, छंद, गाणे सारं सारं काही सांगितलं. एवढं सगळं ऐकल्यावर ते मला जराही ओळख अनोळखे वाटत नव्हते. खरं तर माझ्या मनातल्या त्यांच्याबद्दलच्या सर्व शंका त्यांनी हळूहळू दूर केल्या. दोन वाजले बघून ते स्वतःच म्हणाले, अरे बापरे, दोन वाजले. तुझ्यासोबत बोलताना वेळ कसा गेला कळलंच नाही. किती बडबडतेस, मला जराही बोलू देत नाही. मी इतके गालातल्या गालात हसत होते, त्यांनी त्यांना ते कसं कळलं काय माहीत. मला म्हणाले, हसू आलं ना की माणसाने मनसोक्त हसावं, असं लपून छपून नाही. जे जे काही बोलत होते ते मलाही आवडू लागलं होतं. खरं तर नुसतं बोलणंही नाही, तेही थोडे थोडे आवडू लागले होते. ते थोडंच ऐकणार होते माझ्यासोबत लग्न केल्याशिवाय. आज आमच्या लग्नाचे एक वर्ष पूर्ण प्रवास झाला होता. भांडण एकदाही झालं असं नाही. खरं सांगायचं तर अधूनमधून मी चिडचिड करत असते. जोरदार भांडण करून रुसून माहेरी जायचं तर स्वप्नच आहे माझं, पण श्रीरंग या जन्मात तरी ते शक्य होऊ देणार नाहीत. यापुढचा प्रवासही आमचा सुखमय व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सासू सासरे आता माझे आई वडील आहेत. आठवणही होत नाही आता मला. खरंतर श्रीरंग बोलत होते ते खरं होतं. आई वडील नेहमी आपल्या चांगल्याचाच विचार करतात. श्रीरंगने आजवर मला खूप काही दिलं. आज मी खूप सुखात आहे. आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. मीही आज त्यांना एक गिफ्ट देणार आहे आणि लवकरच आमच्याकडे एक पाहुणा येणार आहे. मी श्रीरंगच्या बाळाची आई होणार आहे हे कळल्यानंतरही त्यांनी त्यांची जी काही रिॲक्शन असेल ती पाहण्यासाठी खरं तर मी खूप अधीर झाले आहे. मी मला बालिश म्हणणारा माझा वेडा नवरा स्वतः एखाद्या लहान मुलापेक्षा कमी नाही. लग्न करून आल्यावर मी मोठी होत गेले आणि ते लहान.
आता काय दोन पिल्लं सांभाळताना माझी दमछाक होणार आहे. मी वेंधळी, अल्लड, स्वतःमध्ये रमणारी, दिशा हरवलेल्या आकाशामध्ये स्वच्छंदी उडणारी. तुझ्या येण्याने खऱ्या अर्थाने जगण्याचा अर्थ कळाला. दिशा हरवलेल्या पक्ष्याला तू अलवर तुझ्या पंखाखाली घर दिलं. तू सावरलंस, तू स्थिरावलंस, तू सांभाळूनसुद्धा घेतलंस. गोंधळलेल्या माझ्यासारख्या पाखराला कधीच वाटलं नाही हे परकं घर. आता मात्र तुझ्यासोबत क्षितिजापर्यंत जायचं आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुला डोळे भरून पाहायचं आहे. तर मग ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.